रवी चव्हाण हा पुण्याला सराव करतो. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा. मला किती? दोनशे रुपये विजेत्या पैलवानसाठी. सतीश जाधव यांचे पाचशे रुपये. एक नंबरची कुस्ती चालू झाली. रवी चव्हाण आणि अभिजित शेंडे. निलेश जाधव. शबास, कुस्ती चालू झालेली आहे अभिजितची आणि रवी चव्हाणची. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. मातीमध्ये घाम आगाळल्याशिवाय आणि मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. जगायला कारण लागतं ते आयुष्याचं तोरण घडवत असते कुस्ती. वा, शबास शबास. दरम्यान कुस्ती करेला पुण्यामध्ये आणि हो हो
ए ए दोघं बी
खडी टांग लावण्याचा असं ते पिताश्री त्यांचा छोटा पैलवान आहे, पण मी प्रत्येक मैदानाला असतोय. सराफवाडीचं नाव करतोय पोरगती, अजून बारक्या गटात आहे. असा असंच सारखं घराघरामध्ये पोरं तयार करा. मला बोलायलाच आणलंय सराफवाडी ग्रामस्थांनी. शरीर धर्म खलु धर्म साधन. ज्या घरात पैलवान त्या घराण्याला घरपण, ज्या गावात पैलवान त्या गावाला गाव. पत्रकार मंडळी आला असाल तर सराफवाडीचं मैदान उद्या फ्रंट पानावरती आलं पाहिजे. गेल्या वर्षी चांगलं मैदान झालं, या वर्षी सुद्धा चांगलं मैदान झालं पाहिजे. रवी चव्हाणनं कब्जा घेतला अभिजित शेंडेचा. तज्ञ पंचायत तिथं संतोष पिसा आणि लाईव्ह करतायत Amol Madane, युट्यूब चॅनलचे प्रोपरायटर Amol Madane, महेश कळसाई. महेश कळसाई सुद्धा तिथं आखाड्यावरती लाईव्ह करतायत. न्यूज रिपोर्टर उद्याच्याला सगळ्याच्या स्टेटसला ही बातमी लागली पाहिजे. कळसाई सराफवाडीची गावकरी असले तरी अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार देण्याचं काम हे पत्रकार न्यूज रिपोर्टर करत असतात. कोणी कोणाला भेट नसलं तरी वरकुटे खुर्द माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मला बक्षीस रुपये काशी पावण्यानं आशीर्वाद दिलेला आहे. इराणी एकलंगी भरण्याचा प्रयत्न रवी चव्हाणचा हे जाणलेलं अभिजित शेंडेनं. गरपट्टी लावू नका. शबास.
तज्ञ पंच, अनेक स्पर्धा गाजवलेला पंच आहे तिथं. पुन्हा एकेरी कस चढवण्याचा प्रयत्न. शबास. सय्यद शेख यांच्याकडून शंभर रुपये. कोणाला? चालू कुस्तीला. वा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण.
रवी.
श्रीराम जन्मोत्सवानिमित्त मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलं. एकदा श्रीरामाचा जय जयकार करायचा. थांबा जरा. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.